हॅलो, कृपया मान्यवरांना वाट करून द्या. सर्व कार्यकर्त्यांना आणि भाविकांना विनंती आहे, मान्यवरांना आपण वाट करून द्यायची आहे. मुंबईच्या राजाच्या चरणी दर्शन घेण्याकरता धर्मवीर टू या चित्रपटाचा संपूर्ण संच आलेला आहे. त्यांचं देखील आम्ही उत्सव मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. अभिनेत्री प्रसाद ओक यांचं देखील स्वागत.
हॅलो.
हॅलो, मुंबईच्या राजाच्या दर्शनाकरता धर्मवीर टू या चित्रपटाची संपूर्ण टीम आज या गणेश गल्लीत उपस्थित आहेत. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. धर्मवीर टू या चित्रपटाच्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर या.
मुंबईच्या राजाचे निस्सीम भक्त आणि वेळोवेळी दरवर्षी मुंबईच्या राजाच्या दर्शनाकरता सहकुटुंब येणारे आमचे मुंबईच्या राजाच्या परिवारातील एक सदस्य अभिनेत्री प्रसाद ओक यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा मुंबईच्या राजाच्या पायी येण्याचं भाग्य मिळालं ते आमचे मित्र स्वप्नीलजी, किरणजी आणि आमचा खूप जुना मित्र संजय, ज्यांच्यामुळे गेली सतरा अठरा वर्ष प्रत्येक वर्षी इथे येण्याचा योग येतोय. दोन हजार सात साली मी सारेगमप जिंकलो होतो, तेव्हापासून हा प्रवास सुरू झाला आणि तो तेव्हाच थांबेल जेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक रसिकाचं मन जिंकलं जाईल. तोपर्यंत मुंबईच्या राजाचा आशीर्वाद पाठीशी कायम असू दे हीच त्याच्याकडे प्रार्थना मागतो. दरवर्षीप्रमाणे यंदाचाही देखावा अत्यंत मनमोहक आणि मला ही मूर्ती आवडते याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे तिच्याकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला कळतं आपण किती छोटे आहोत. त्यामुळे मला फार आवडतं.
मुंबईच्या राजाच्या मूर्तीकडे पाहत बसायला. इतकी भव्यता आणि इतकी महाकाय मूर्ती असते की फार फार प्रसन्न वाटतं. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाचाही देखावा उत्तम आणि सगळ्या कार्यकर्त्यांची आम्हाला प्रत्येक वर्षी साथ लाभते उत्तम दर्शनासाठी, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचेही आभार. सत्तावीस सप्टेंबरला धर्मवीर भाग दोन प्रदर्शित होतोय. संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय आणि फक्त मराठीत नाही तर हिंदीत सुद्धा प्रदर्शित होतोय. तर पहिल्या भागाला जसा प्रतिसाद दिला तसाच दुसऱ्या भागाला मिळेल अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो, आशा करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद. प्रवीणजी, प्रवीणजी.
प्रवीण सरांना आपण विनंती करतो, कृपया आपण देखील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
अ, सगळ्यांना आपल्या दैदिप्यमान परंपरा असणाऱ्या या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि अशा गणेशोत्सव मंडळांचं सगळ्यात जास्त कौतुक की तुम्ही आपले सणवार, परंपरा, उत्सव इतक्या भव्य दिव्य प्रमाणात टिकवून ठेवताय. कारण हा एक वारसा आहे जो तुम्ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्ष माझ्या मते चालू आहे आणि आता तर तुम्ही शंभरीत पदार्पण करणार, त्यावेळी सुद्धा आम्ही आवर्जून येऊ. तुमचा काय म्हणतात ना, तुमची आनंद उत्सवाची शंभरी पाहिला, त्यासाठी आत्ताच शुभेच्छा. सत्तावीस सप्टेंबरला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आयुष्यावरील धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन हा सिनेमा येतोय. हा फक्त थिएटरमध्ये जाऊनच बघण्याचा सिनेमा आहे, कारण माणूस खूप मोठा होता, त्याला मोठ्या पडद्यावरतीच पाहिलं पाहिजे. आणि गणपतीच्या काळात इथं येण्याची त्यांच्या आठवणीची गरज यासाठी त्यांनी सुद्धा गणेशोत्सव जिवंत ठेवण्यासाठी खूप काम केलं. त्यामुळं एका गणेश भक्ताचा सिनेमा सत्तावीस सप्टेंबरला येतोय. प्रत्येक गणेश भक्तांनी तो थिएटरमध्येच जाऊन पाहिला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुमच्या चित्रपटाकरता खूप खूप शुभेच्छा आणि मुंबईचा राजाचा आशीर्वाद हा नक्कीच तुमच्यावर कायम राहील आणि पहिल्याप्रमाणेच दुसरा देखील धर्मवीर टू हा देखील तुमचा सुपरहिट होईल याबद्दल वाद नाही आणि मुंबईच्या राजाच्या चरणी हीच प्रार्थना करतो आणि हा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.